तर नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला इथं मिरची बनवून दाखवणार आहे, तेही सहज 8 ते 15 दिवस टिकेल अशी मिरची बनवणार, अगदीच झटपट होणार आहे. आता मिरचीला थोडंसं आपण कट करून घेऊयात. तुम्ही अशा पद्धतीनं ही मिरची कट करू शकतात किंवा तुम्हाला जर आतल्यात अशी लांब सडक चीर पाडून जर करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिरची इथं कट करू शकता किंवा बारीक मिरची ठेवली तरी पण चालतं. तर मी थोडीशी मीडियम साईजची मिरची कट करून घेणार आहे इथं हे अशा पद्धतीने, आणि देठ त्याला तसंच ठेवणार आहे. आता पूर्ण मिरची इथं मी कट करून घेतली. आधी पहिले मी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतरच कोरड्या कापडानं पुसून घ्यायची, म्हणजे सहज ते 8 ते 15 दिवस टिकते मिरची. आता मी कढई गरम करायला ठेवली, त्यात आपल्याला मिरची घालून घ्यायची. त्यात सुरुवातीला तेल घालायचं नाही आपल्याला, फक्त कोरडी चांगले चट्टे पडेल असं इतपत आपल्याला मिरचीला चांगली भाजून घ्यायची. आता तुम्ही जर यात लगेच जर तेल घातलं तर मिरची आपल्याला तळल्या जाईल. तर आपल्याला मिरची तर तळायची नाही, तर फक्त चट्टेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे खूप दिवस टिकते. म्हणून आपल्याला तेल सगळा शेवटी घालायचं आहे. आधी पहिले कोरडी चट्टे पडेल अशी आपल्याला चांगली मिरचीला भाजून घ्यायचं आहे. आता मिरचीला चांगले चट्टे पडले तर आता थोडंसं आपण त्यात तेल घालू, खूप जास्त नाही, फक्त 1 चमचा इथं पोहे खायचा जो आहे तो तेवढा आपण तेल घालून घेणार आहे आणि परत ते चांगलं परतून घ्यायचं आहे. असं थोडंसं त्याला चमच्यानेच थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चांगली ती भाजल्या जाते. एखादी मिनिटच चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता बऱ्याचपैकी भाजल्या गेली मिरची. आता मिरची चांगली भाजली ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅस कमी करायचा आणि ही मिरची भाजलेली काढून घ्यायची. बघा, आता त्याच कढईमध्ये फक्त आपल्याला 1 ते 2 चमचे पोहे खायचा तेवढं तेल घालून घ्यायचे. खूप जास्त घालू नका, अगदी थोडं. इथे मी 2 चमचे जिरं घेतलं आहे, थोडंसं कुटून घेतलं आहे. कुटल्यामुळे खूप चांगली चव लागते त्याला. आता ह्या मिरच्या टाकल्या, जिरं चांगलं परतलं गेलं, लगेचच त्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची. म्हणजे जिरावर काय आपल्याला जळत नाही, अशा पद्धतीनं चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घेतलं, मीठ थोडंसं जास्त घेतलं कारण मिरची आहे आपली, मिरचीला मीठ थोडं जास्त लागतं, म्हणून मी इथं थोडंसं मीठ जास्त घेतलं आहे. आणि परत ते चांगलं परतून घ्यायचं. इथं 1 चमचा भाजलेले तीळ घ्यायचे आणि चांगलं परत परतून घ्यायचं.
तेल पण आपल्याला खूप जास्त नाही घालायचं, अगदी 2 चमचेच पोहे खायचं घातले मी इथं. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, थोडंसं जाडसर. तुम्हाला बारीक पाहिजे असेल तुम्ही बारीक घेऊ शकता. ते मीडियम साईजचा कूट केला आहे मी शेंगदाण्याचा. आता शेंगदाण्याचा कूट जो आहे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि पुन्हा ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळल्यामुळे खूप चांगली चव लागते त्याची. आता हा अर्धा पिळला, आता पुन्हा त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू म्हणजे जवळपास 1 लिंबाचा रस मी इथं घातला आहे. आता लिंबू टाकल्यामुळे काय होते, त्याला थोडंसं पाणी सुटतं, मीठ पण टाकलं आहे त्याला, ते वाफेवरच चांगलं ते चांगलं मुरले जाते आणि चांगलं शिजते पण मिरची आपली, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामध्ये चांगली एकजीव होते. आता ही मिरची सहज 8 ते 15 दिवस आपण ठेवू शकतो. बाहेर ठेवली तरी पण चालतं, जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर अजून जास्त वेळ टिकेल मिरची. तर आपली मिरची बघा इथं तयार झाली आहे. तर आपली इथं मिरची तयार झाली. जेवणासोबत भाजी पोळी खाताना किंवा भाजी भाकरी जेव्हा आपण खातो तेव्हा तोंडी लावण्यासाठी जबरदस्त मिरची लागते. एकदा का अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.